भयानक कांड, जुडवा मुलींची गळा दाबून हत्या. निर्दयी 19 वर्षीय महिलेनं स्वतःच्याच लेकरांसोबत केलं असं का, ते पहा. हरिद्वारच्या ज्वालापूर येथील 19 वर्षीय शिवांगीचं वयाच्या 18व्या वर्षी लग्न झालं. लग्नानंतर ते ज्वालापूर या ठिकाणी राहू लागले. शिवांगीचे सासू सासरे त्या ठिकाणी नव्हते. सुरुवातीला संसार हा सुखानं सुरू होता, सगळं काही सुरळीत चालू होतं. लागलीच काही काळानंतर शिवांगी गरोदर राहिली. तिनं 2 जुळ्या मुलींना जन्म दिला. त्यावेळी नवरा बायको खूप आनंदी होते, पण हा आनंद फार काळ टिकणारा नव्हता हे कुणाला ठाऊक होतं. शिवांगी ही घरात एकटी होती. नवरा दररोज कामाला जात होता. बघता बघता 6 महिने उलटले. ठरल्याप्रमाणे नवरा बायको लवकर उठले. शिवांगीनं सर्व स्वयंपाक तयार करून ठेवलं. नवरा आपल्या वेळेवर कामाला निघून गेला. काही तासात कंटाळा आला म्हणून शिवांगी झोपली होती. अजून भरपूर कामं करायची होती. अचानक एक मुलगी उठली आणि रडू लागली. तिचा कर्कश आवाज ऐकून दुसरी मुलगी सुद्धा उठली आणि जोर जोरात रडू लागली. एकीला शांत केलं की दुसरी रडणार या भानगडीत रागात आलेल्या शिवांगीनं 6 महिन्याच्या दोन्ही मुलींची गळा आवळून हत्या केली. हत्या करत असताना तिच्या काळजाला पाझर फुटला नाही. ही नात्याला काळीमा फासणारी घटना समोर आली आणि एकच खळबळ उडाली.